हाय शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांना माझ्यातर्फे राहुल राहुल ते झाड यांच्यातर्फे अ, सर्वांना नमस्कार. तर हे बघा, मी आता आज शेती शेतामध्ये काम करीत होतो. हे पहा, शेतामध्ये काम करता करता किती काटे घुसले. काटे दिसते का? बा, हे काटे दिसू राहील का रे त्याच्यात?
हा.
हे पहा, हे काटे, हे बा, इथं इथं किती घुसले, इकडून पहा किती अंगाला बी लटकेले, चड्डीला लटकेले, तर अ, सर्वकडे काही लटकेले. तर मी तुमच्या सर्वांसाठी एक अ, गीत आणलेले आहे. तर गीतचे नाव आहे गीतचे नाव आहे स्टॉप कर. सर्व शेतकरी मित्रांना आणि सर्वांना नमस्कार. आणि मी छोटंसं एक गीत म्हणणार आहे. तर अ, ते गीताचे बोल राहील, अ, शेतामध्ये माझे बाप काम करीत जाय. तर यो व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तर लाईक आणि शेअर कमेंट करा आणि तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचे नाव राहुल ते झाड आहे म्हणून. तर शेतकरी भावांनो, मी व्हिडिओ काढतोय, तर ह्या व्हिडिओमधून माझ्याकडून काही व्हिडिओमध्ये काही चुकी झाली काही झाली तर मला माफ करा, पण व्हिडिओ मी बोलतोय. अं, व्हिडिओचे सुरुवात करतोय मी. ए उन्हामधी उन्हामधी तवा मा बाप काम करीत जाय, तवा त्याला उन्हाचे चटके लागत जाय. ए वावरामधी आल्याच्या नंतर गबळ पाहतो तो बी, ए वावरात आल्याच्या नंतर गबळ पाहतो तो बी, ए खूप रे खूप खूप कष्ट त्याला करीत तवा जाय, तवा बाजूचे लोक त्याला हसत तरी जाय, हसत तरी जाय. तरी लोक म्हणत होते काय केलं त्यांनी, तरी लोक म्हणत होते काय केलं त्यांनी, एकर भर वावर सुद्धा घेतलं नाही त्यांनी. माया बापानी, अहो माया वडिलांनी, माया वडिलांनी जे कष्ट करीत जाय, तवा त्याच्यामध्ये मला बाप दिसत जाय. बापानी याजानी पैसे काढले कशाला, बापानी पैसे काढले सांगा त्यांनी कशाला. हे वावरामधी हे वावरामधी सावकार त्यांनी आणले तवा पैसे, तर तेच याज हो जाय हजार हजार रुपये. याजानी खूप झालं होत मोठ, याजानी खूप झालत होते पैसे मोठे. हे वडील माझे, हे वडील माझे झाडाखाली बसून रडत जाय, तवा त्यांच्याकडं कोणी नाही आलं धावून. बाप माझा विचार करू करू लागला आता, बाप माझा विचार आता करू लागला आता, कसं व्हायचं, अरे कसं व्हायचं आता, आपलं काय होणार? पाऊस नाही झाला आणि काय नाही रे. आपल्या बी शेताला पीक आले खूप, आपल्या बी शेतामध्ये पीक आलं खूप. पीक येऊन सुद्धा सरकारने भाव दिला नाही, पीक येऊन सुद्धा शेतकऱ्याने भाव दिला नाही. तर तवा माझे तवा माझे वडील मला सांगित तवा जाय, अरे मुला तुझ्यासाठी खूप केले कष्ट. तवा मा बाप मला सांगित तवा जाय, तवा माझा बाप मला सांगित तवा जाय. तवा मी तवा मी ले छोट होत होत राव, तवा मी ले छोट बाळ होत राव, तवा मला काही कळत नव्हतं राव. आई तवा सांगित होती होत जवा ताना, आई तवा सांगित होती मला जवा होतो ताना. तू स्टॉप.